राम रतन धन जो कोई पाए, जीवन भर रामायण गाए. मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. भगवान विष्णूचा अवतार असलेला प्रभू श्री राम यांचा आज जन्मदिवस, अर्थातच श्री रामनवमी. रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत रामनवमी स्पेशल काहीतरी गोड म्हणून गव्हाची खीर आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी गहू घेतलेला आहे आणि हा गहू बघा सडलेला आहे. सडलेला असल्यामुळे त्यावरचं साल हे निघून गेलेलं असतं. आणि हा गहू कसा सडायचा याचाही व्हिडिओ मी लवकरच तुम्हाला दाखवेन. आणि तो सडलेला गहू मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेला आहे. गव्हाच्या वर पाणी येईल इतकं पाणी त्यामध्ये ठेवायचं आहे. रात्रभर हा गहू भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा तो गहू छान भिजलेला आहे आणि स्वच्छ धुवून तो गहू घ्यायचा आहे. बघा गहू किती मऊ झालाय, म्हणजे भिजलाय तो छान. स्वच्छ दोन तीन पाण्याने त्याला धुवून घ्यायचा आहे. आणि भिजलेले गहू खाण्याचे फायदे खूप आहेत. असं तर आपल्या खाण्यात येतं का, आवर्जून आपण गहू भिजवून खातो का? नाही ना. तर असं अधूनमधून अशी गव्हाची खीर किंवा थोडाच गहू भिजवून त्याचा तेवढा चीक करून घरच्यांना बनवून देत चला, कारण भिजलेले गहू खाण्याचे खरंच खूप फायदे. मधुमेहींना तर खूपच फायदेशीर आहे हा भिजलेला गहू खाणं. तर बघा मी कुकरमध्ये तो गहू दोन तीन पाण्याने धुतल्यानंतर शिजायला ठेवत आहे. तर एक वाटी गव्हासाठी मी इथे दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. आणि पचनक्रिया सुधारण्यासही मदत होते हे भिजलेले गहू खाण्याने. कुकरचं झाकण लावून घेत आहे मी. आणि अशा प्रकारे दोन ग्लास पाणी घालून तो गहू आपण शिजवून घ्यायचा आहे. मी तरी बारीकच गॅसवर शिजवून घेते, तुम्ही शिट्ट्या घेतल्या तरी चालतील, पण भि-, गहू भिजलेला असल्यामुळे त्याला जास्त वेळ नाही लागत आणि शिवाय तो सडलेलाही आहे. गहू शिजतोय तोपर्यंत मी इकडे त्यात घालण्याची तयारी करत आहे. काय ड्रायफ्रूट्स आपल्याला जे काही घालायचे असतील ते इथं मी वेलची पूड करून घेत आहे. वेलची चांगली कुटून घ्यायची आहे.
आणि साधारण वीस ते पंचवीस मिनिटानंतर मी गॅस बंद केला आहे. बघा गहू छान आपला शिजलेला तर दिसतोच आहे, बघूया आपण. बघा छान शिजलाय आपला गहू. आता दुसरं एक भांडं घ्यायचं आहे आपण. मी पातेलं घेतलेलं आहे, ते गॅसवर ठेवलं. पातेलं गरम झालं की त्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. पातेलं स्टीलचं असल्यामुळे थोडंसं तूप जास्त लवकर गरम झालंय, धूर निघतोय त्यातून, पण करपलं वगैरे नाहीये. तर तूप गरम झाल्यानंतर मी त्यात खोबऱ्याचे बारीक केलेले काप, मनुके घातलेले आहेत आणि ते छान तुपावर परतून घ्यायचे. बघा आपलं तूप अजिबात करपलेलं नव्हतं. छान असं मंद आचेवर परतून घेतल्यानंतर त्यात शिजलेला गहू घालायचा आहे. आणि मी बघा एक वाटी गव्हासाठी एक वाटीच गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आमच्या घरात थोडंसं गोड खातात म्हणून मी समप्रमाणात गूळ घेतलेला आहे. आणि ते चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. गव्हामध्ये गूळ चांगला मिक्स झाला पाहिजे, चांगला हलवून घ्यायचा आहे. बघा गूळ विरघळल्यानंतर किती छान दिसत आहे आपली खीर. आणि मग त्यात मी वेलची पूड जी बनवली होती आपण ती टाकलेली आहे. वेलची पूड जेव्हाच्या तेव्हाच बनवत चला, का तर त्याचा वास खूप छान राहतो. आपण जर बनवून ठेवली तर वास त्याचा निघून गेलेला असतो. साधारण वीस पंचवीस मिनिट मी पुन्हा शिज खीर शिजवली आहे आणि बघा आता आपली खीर ही तयार आहे. किती अशी रसरशीत दिसते ना, मस्त. तर तयार आहे आपली गव्हाची खीर. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.